आजची ही रेसिपी तुम्ही याआधी कधी बनवली आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. फार पौष्टिक ही रेसिपी आहे आणि भरपूर प्रोटीन आहे, तर मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी मोड आलेली कडधान्य घ्यायची, चॉपरमध्ये आपल्याला जाडसर असं हे चॉप करून घ्यायचे आहे. त्यानंतर आवडीनुसार भाज्या, तर कांदा, त्यानंतर किसलेलं गाजर आणि थोडंसं बीट टाकलेलं आहे. हळद टाकायची, धणे जिरे पावडर टाकूया, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, चवीपुरता मीठ टाकायचं. आणि त्यानंतर मी इथे 2 चमच बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमच आपण तांदळाचं पीठ घेऊया, 2 चमच नाचणीचं पीठ, 2 चमच रवा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असतील ते तुम्ही पीठ यात मिक्स करायचे. त्यानंतर 2 चमच बाजरीचं पीठ, 2 चमच ज्वारीचं पीठ आणि 2 चमच इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं पाणी न टाकता पहिले व्यवस्थित मिक्स करूया आणि आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून आपल्याला अगदी सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता लगेच आपण यापासनं अशा पद्धतीने मुठ्ठे बनवून घेऊया. तर मी ते सगळे मुठ्ठे बनवून घेतलेले आहे. तर आता 15 मिनिटं आपल्याला हे छान स्टीम करून घ्यायचे आहे. 15 मिनिटानंतर आपण चेक करूया हे मुठ्ठे छान शिजले आहेत की नाही. त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचे आणि कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईत मी थोडंसं तेल टाकलं, जिरा मोहरी आणि पांढरे तेल टाकून तडका दिला आणि हे मुठ्ठे टाकून छान मिक्स केले आणि मस्त आपली रेसिपी.